वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अर्थात डब्ल्यू I टीमध्ये योगाद्वारे व्यक्तिमत्व विकास या विषयावर आधारित चार दिवसीय कार्यशाळेचे उद्घाटन थाटात करण्यात आलं.
वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये एन ई पी दोन हजार वीसच्या मार्गदर्शक तत्वांनुसार प्रथम वर्ष अभियांत्रिकीच्या अभ्यासक्रमामध्ये I K S, soft skill enhancement courses, extra आणि को करिक्युलर कोर्सेस आदींचा नव्यानं समावेश करण्यात आला आहे. योगाद्वारे व्यक्तिमत्व विकास ही चार दिवसांची योग कार्यशाळा त्याचाच एक भाग आहे. दरम्यान या योग कार्यशाळेचं उद्घाटन योगतज्ज्ञ माया गांधी यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर विजय आठवले, प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर नितीन ग्रामोपाध्ये, डॉक्टर संजय सरसमकर, वित्त लेखा अधिकारी प्रदीप पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना माया गांधी म्हणाले की सुखी, समृद्ध, आरोग्यशाली भारत हे स्वामी विवेकानंद यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न आज आपलं भारत सरकार पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. देशातील जनता सुखी होण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गोष्टींसह जनतेला मुबलक स्वच्छ पाणी आणि वीज या महत्त्वाच्या गरजा भारत सरकारकडून पूर्ण केल्या जात आहेत. अशा उत्तम देशहिताय उपक्रमाला वालचंद शिक्षण समूहाची खंबीर साथ आहे, असं माया गांधी म्हणाल्या.
हा अकाली वृद्ध झाला आहे, ही तितकीच एक भयानक वस्तुस्थिती आहे. मला असं म्हणायचं नाहीये की ह्या सगळ्या सुविधा, ह्या सुखसोयी हे सगळं सोडून द्या आणि पूर्वीच्या लोकांसारखं काबाड कष्ट करा. नाही, ह्या ऐशारामाचा, ह्या सुखसोयींचा पुरेपूर उपभोग तर घेतलाच पाहिजे, पण केव्हा तर ते आपलं आरोग्य, त्या सुखसोयी, ती आयुष, तो ऐशाराम, तो आनंद लुटायला समर्थ असेल तरच. त्याच्यासाठी सुद्धा आपण एकच उदाहरण पाहू. आज छोट्या छोट्या गोष्टींनीच आपण सुरुवात करतोय, कारण उद्यापासून आपण थोडंसं डीप मध्ये जाणार.
योगतज्ञ माया गांधी यांनी श्रीनाथ आगरे, पलक मंतगे, श्रेयांश कवडे, पृथ्वी कल्याणी या विद्यार्थ्यांद्वारे प्रात्यक्षिकांचं सादरीकरण करत योगाचं महत्त्व विशद केलं. या कार्यशाळेत सहाशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला.